आज आपण बनवणार आहोत ब्रेड सँडविच, तोही अगदी सोप्या पद्धतीने, कमी साहित्यामध्ये आणि खायला खूप टेस्टी आणि मस्त. तर चला तर आपण बनवूया ब्रेड सँडविच. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: काकडी, कांदा, टोमॅटो, उकडलेले बटाटे, पुदिनाची चटणी, टोमॅटो केचप, मेयोनीज, इथे आपण क्यूब चीज घेतलेला आहे आणि ब्रेड. आधी आपल्याला मेयोनीज आणि टोमॅटो केचप मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप आणि मेयोनीज मिक्स करून घ्यायचा आहे. दोन्ही व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने आपला मेयोनीज आणि टोमॅटो केचप मिक्स करून झालेला आहे. आता आपण सँडविच आधी आपण एका ब्रेडच्या स्लाइसवरती तूप किंवा बटर कोणताही तुम्ही लावू शकता. मी इथे तूप लावलेला आहे. अजून एक ब्रेडचा स्लाइस घ्यायचा, त्याच्यावरती सुद्धा एका साईडला तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे. आता आपण तूप लावलेली साईड खाली करायची आहे आणि वरच्या साईडला पुदिनाची चटणी सर्व बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे. पुदिनाची चटणीची रेसिपी गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे आलू टिक्की चाटच्या रेसिपीमध्ये. आणि त्याच्यावरती आपल्याला आता मेयोनीज आणि टोमॅटो केचप आपण मिक्स केलेला होता ते सॉस आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आता आपण गोल गोल कट केलेले काकडी, टोमॅटो, बटाटा, कांदा एक एक आपल्याला हवं तसं लावून घ्यायचं आहे.
इथे आपण उकडलेला बटाटा वापरलेला आहे. आता वरून थोडं चीज किसून घ्यायचं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही चीज घालू शकता. त्याच्यावरती आपण बटर लावलेली, तूप लावलेली बाजू वरती करायची आणि तव्यावरती छान अशा पद्धतीने दोन्ही साईडने चांगले भाजून घ्यायचं आहे. भाजताना प्रेस करून भाज भाजल्याने आपलं सँडविच व्यवस्थित छान असं भाजेल. आधी खालची साईड व्यवस्थित भाजून घ्यायची, नंतर दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं ब्रेड भाजून झालेलं आहे. त्याच पद्धतीने दुसरा सँडविचसुद्धा आपण दोन्ही साईडने चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर आता आपण त्याला आपल्या आवडीनुसार कट करू शकता. मी अशा पद्धतीने ट्रायंगल शेपने कट केलेला आहे. दोन्ही सँडविच आपल्याला आपल्या आवडीनुसार कट करून घ्यायचं आहे आणि सर्विंग प्लेटमध्ये आपण सँडविचला सर्व करायचं आहे. आपलं सँडविच खाण्यासाठी तयार. वरून थोडं आपण चीज घालूया. चीज थोडं किसून घालायचं आहे. त्याच्यावरती परत एकदा टोमॅटो केचप हे आपण डेकोरेशन करूया. आपलं सँडविच खाण्यासाठी तयार आहे. खायला खूप टेस्टी आणि जसं बाहेर आपल्याला सँडविच मिळतं तसं सेम आपण घरच्या घरी सँडविच बनवू शकता. ही माझी रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.